संदर्भ अनेक ऐतिहासिक गोष्टी काही मिथ्सवरून येतात, काही दंतकथावरून येतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या जेजुरी गडाला म्हटलं जातं. 9 लाख पायऱ्या आहेत का तिथं? काही मिथ्स असतात, काही जातक कथा असतात, काही दंतकथा असतात, काही ओव्या असतात, त्या निग्लेक्ट करायच्या. शिल्प असतात, निग्लेक्ट करायचं. ऐतिहासिक साधनं ज्यावरती इतिहास लिहिला जातो, त्या इतिहासाचे जे काही पुराव्या दाखल ज्या काही गोष्टी गृहीत धरल्या जातात त्या सगळ्या निग्लेक्ट करायच्या. कारण काय, तर महात्मा फुले माळ्यांचे, होळकर धनगरांचे आणि टिळक ब्राह्मणांचे. म्हणजे ब्राह्मण द्वेषापोटी किंवा महाराष्ट्रामधल्या या सगळ्या इतर लोकांनी छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला, या असूयेपोटी हे लोक वागतायत का? महाराष्ट्रामधलं सामाजिक वातावरण, महाराष्ट्र म्हणजे marathi माणसांचा, छत्रपती शिवरायांप्रती इतर लोकांची असलेली आस्था यांना नाकारायची आहे का? संभाजी ब्रिगेड एका बाजूला बहुजनांचं नाव घेते आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक माणसांना विरोध घेते, प्रत्येक माणसाच्या हेतूविषयी शंका उपस्थित करते. हे कशाचं लक्षण आहे? त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. मुळात छत्रपती संभाजी भोसलेंचा त्या रायगड विकास प्राधिकरणावरून पहिल्यांदा हकालपट्टी करण्यात यावी. विशाळगडाप्रमाणे जर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबतीमध्ये, त्या स्थळाच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडली तर महाराष्ट्रामधला धनगर समाज हे अजिबात खपवून घेणार नाही.
लक्ष्मण हाकेंना प्रश्न हा आहे की तुम्ही ज्या काही पुरावे देताय ठीक आहे, पण तुम्ही या सगळ्यावरून छत्रपती घराण्यांचा अपमान करताय असं नाही वाटत आहे?
तुम्ही म्हणताय की हे सगळे मिथ्स आहेत.
औरंगजेबाच्या कबरेवेळेस लक्ष्मण हाके गप्प राहिले, राहुल सोलापूरकरनी अपमान केला लक्ष्मण हाके गप्प राहिले, प्रशांत कोरटकरनी अपमान केला लक्ष्मण हाके गप्प राहिले. प्रश्न होत्या कौस्तुभ हा आपटेंनी अपमान केला त्यावेळेस लक्ष्मण हाके नाही बोलले.
आपटेंचं.
एक मिनिट, प्रश्न कंप्लीट होत्या. आज रायगडाचा विषय निघाला की लक्ष्मण हाकेंना इतिहास तज्ञांना सोबत घेऊन पत्रकार परिषद घेण्याची गरज पडते.
हो,
हेच लक्ष्मण हाके राहुल सोलापूरकरच्या बरोबर
राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे, कोरटकरांच्या बाबतीमध्ये मी बोललो आहे. आणि उरला प्रश्न 2012 साली जी काही घटना घडलेली होती, तत्कालीन गृहमंत्री RR पाटलांनी एका रात्रीत वाघ्याचा पुतळा परत आणून तिथं बसवलेला आहे. त्यावेळी धनगर समाजाने प्रतिकार केला होता, त्यात आम्हीच होतो, हेच सोनवणे साहेब होते, महादेव जानकर होते, अनेक.
त्यांनी उपोषण केलं तेव्हा
आमचं म्हणणं एकच आहे, आमचं म्हणणं एकच आहे की ज्या होळकरांनी, ज्या टिळकांनी, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी ज्या भावनेनं समाधीचा जीर्णोद्धार केला, त्यावेळापासून आता जवळजवळ किती वर्ष झालेले? 70-80 वर्ष, 80 वर्ष झालेले आहेत. एवढ्या कालावधीमध्ये कोणच तज्ञ मंडळी नव्हती की संभाजी भोसलेंना 31 मे अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशतकोत्तर जन्म शताब्दी महोत्सव होतोय, हीच तारीख अल्टिमेटम द्यावीशी वाटली
तुम्ही दोन वेगळे संदर्भ जोडते असं नाही वाटत आहे.
का? दोन संदर्भ, कसले संदर्भ?
पाहिजे होतं.
हा
हा, आम्ही तेच विचारतोय,
महाराष्ट्राचं राजकारण हाके कलुषित करतायत असं वाटत नाही का? त्याचं उदाहरण तुम्ही दोन वेगळे संदर्भ जोडतायत सर.
आम्ही सांगतो,
30 तारीख 31 तारीख हा तारखेचा वाद नाहीये. अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे, ही खूप मोठी जयंती आहे आणि तुम्ही तो त्या वेळेला हे काय
वाघ्या कुत्रा म्हटलं की होळकरांचा संदर्भ येतो, होळकरांच्या हेतूचा संदर्भ येतो. काही इतिहासकार जे दुकान लावून बसलेले आहेत त्यांच्या पूर्वजांनी छत्रपती शिवरायांच्या या सगळ्या गोष्टींना विरोध केलेला आहे, त्यावरती ते काहीच बोलत नाहीत.
तुम्ही म्हणताय की
होळकरांच्या हेतूविषयी शंका कसे काय घेतात?
नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
हा
तुम्ही म्हणताय की सगळे हेच आहे, का खरं आहे?
ती तारीख का दिली? त्यांचं म्हणणं काय आहे? त्यांचं म्हणणं नाहीये, त्यांचं असं म्हणणं आहे की त्या शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी जे उभं केलेलं आहे त्याची उंची देखील त्या शिवाजी महाराज
मग इतिहास तज्ञ मंडळींनी महाराष्ट्र शासनानं तशी एखादी समिती नेमावी.
तुम्ही ते महाराष्ट्र शासनाला सांगायला पाहिजे होतं ना.
आताच सोनवणे साहेबांनी सांगितलंय. हा, आम्ही तेच बोलतोय. हे कोण आम्ही काढू म्हणणार आहे?
ते प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आता, त्यांनी राज्य सरकारला सांगितलं, त्यांनी राज्य मुख्यमंत्र्यांना
मग प्राधिकरणाच्या अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना कसं काय पत्र लिहू शकतात? नाही, पुरातत्व खात्याला लिहू शकतात.
नाही, मुख्यमंत्री त्यांच्या थ्रू वर जातील ना.
आणि पुरातत्व खात्याला पत्र लिहिलं गेलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना अधिकार नाही तो.
पुरातत्व खात्याने सांगितलं 100 वर्षाच्या जर वर अशी काही संरचना झाली तर ते ऐतिहासिक म्हणून.
म्हणजे काढणं हा उद्देश आहे का?
नाही, काढणं उद्देश नाही, तुम्हाला सांगतो पुरातत्व.
मग अभ्यास व्हावा ना त्याच्यावर.
मग अभ्यास आम्ही पण तेच म्हणतो, अभ्यास व्हावा, त्याच्यानंतर तुम्ही मग
हो, मग आता ते सांगितलं ना त्यांनी
तुम्ही डायरेक्ट आपण आता.
हे 100 वर्षाचं जे म्हटलेत ना ते चुकीचं बोलले.
हा
मुळातच घटनेतच तरतूद आहे. 1947च्या आधी भारतातली जी काही स्मारकं असतील, मंदिरं असतील, ऐतिहासिक गोष्टी असतील, पुरातत्व गोष्टी असतील,
तर औरंगजेबच्या कबरीप्रमाणे ह्याच्यात पण बरेच ऐतिहासिक हे असं एकत्र बसून तुम्ही पण म्हटलं की सोडवलं पाहिजे वगैरे, तर मग मुख्यमंत्र्यांना वगैरे तुम्ही.
ते हा हो एकत्र हे पहा, त्यासाठी मी तर हायकोर्टात जाणार आहे आणि जर असं काही झालं खरोखर काढायचा प्रयत्न केला तर उपोषणाला जसा आधी बसतो तसा परत एकदा बसणार आहे. प्रश्न आता तो नाहीये. प्रश्न असा राहिला आहे की हे मुळात समाजामध्ये आता ते काल संभाजी महाराजांनी पत्र दिल्यानंतर समाजामध्ये जी खळबळ आपल्याला जाणवते किंवा.
सोशल मीडियावरती.